Williams आणि बुच विल्मोर या भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीरांना स्टारलाइनरमधील बिघाडामुळे ९ महिने अंतराळावर अडकून राहावे लागले. नासाच्या प्रयत्नांनंतर ते 19 मार्चला सुरक्षितपणे पृथ्वीवर परतले. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोन अंतराळवीर ५ जून २०२४ रोजी स्टारलाइनरमधून आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनकडे झेपावले. तिथे ८ दिवस घालवल्यानंतर ते परतणार होते. मात्र त्यांच्या अंतराळयानामध्ये बिघाड झाला. त्यामुळे ते दोघेही तिथंच अडकून पडले. त्यानंतर नासाकडून सातत्याने त्यांना पृथ्वीवर परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू होते. अखेर अनेक अडचणी पार केल्यानंतर आज म्हणजेच भारतीय वेळेनुसार 19 मार्चच्या पहाटे सर्व अंतराळवीर सुखरूपपणे परतले. फ्लॉरिडाच्या किनाऱ्यावर त्यांचे स्पेसएक्स कॅप्सूल यशस्वीरित्या उतरले आहे. तब्बल ९ महिन्यांनी अंतराळातून परतलेल्या स्पेसएक्स ड्रॅगन फ्रीडम चे लँडिंग समुद्रात झाले. यासाठी टॅलाहासी आणि लँडिंग झोनची निवड करण्यात आली, कारण तिथलं हवामान रियूजसाठी योग्य होतं. या ठिकाणी अंतराळ स्थानकातून पृथ्वीवर परतण्यासाठी १७ तास लागले. मात्र त्यांच्या आरोग्याबाबत चिंता कायम आहे. अंतराळात दीर्घकाळ राहिल्याने त्यांच्या शरीरात अनेक बदल झाले आहेत. पृथ्वीवर परत आल्यानंतर आता त्यांना सामान्यपणे चालण्या-फिरण्यास किती वेळ लागेल हे सांगणे कठीण आहे. या काळात अंतराळवीरांना वैद्यकीय पथकासाठी दोघांना सामान्य स्थितीत आणणे एक मोठे आव्हान असणार आहे. भारतीय वेळेनुसार 19 मार्चच्या पहाटे ३ वाजून 27 मिनिटांनी कॅप्सूल डाऊन झाला. ड्रॅगन कॅप्सूल वेगळे झाल्यानंतर सर्व अंतराळवीरांना स्ट्रेचरवर कॅप्सूलमधून बाहेर काढण्यात आले आणि वैद्यकीय तपासणीसाठी पाठवण्यात आले आहे. नासाकडून मिळालेल्या माहितीनुसार जेव्हा दोन्ही अंतराळवीरांना स्पेसएक्स कॅप्सूलमधून बाहेर काढण्यात आले तेव्हा ताबडतोब स्ट्रेचरवर झोपवण्यात आले. त्यानंतर त्यांना दीर्घ वैद्यकीय तपासणी परीक्षेसाठी पाठवले जाणार आहे. या दोघांनाही आपले संपूर्ण शरीर तपासणी तसेच विविध प्रकारच्या चाचण्या करण्यात येणार आहे. यासोबतच त्यांना खास डाईट प्लॅनमधून जावे लागेल. या काळात त्यांना आहारतज्ज्ञांच्या देखरेखीखाली पौष्टिक आहार द्यावा लागेल. तसेच फिटनेस ट्रेनरच्या देखरेखीखाली नियमित व्यायाम करावा लागेल, जेणेकरून त्यांचे शरीर पूर्वीसारखे लवचिक होईल आणि त्यांचे स्नायू मजबूत होतील. सुनीता विल्यम्स 59 वर्षांच्या आणि बुच विल्मोर 61 वर्षांचे असल्याने त्यांना पूर्णपणे बरे होण्यासाठी 1.5 ते 2 महिने लागू शकतात. अंतराळातील किरणोत्सर्गाने त्यांच्या शरीरावर परिणाम केला असल्याची शक्यता आहे. हे दोघेही पूर्वीपेक्षा अधिक अशक्त दिसत आहेत. त्यांचा रंगही फिकट झाला आहे. दीर्घकाळ एकटे राहिल्याने त्यांच्या मानसिक स्थितीवरही परिणाम झालेला आहे. दोन्ही अंतराळवीरांना दीर्घकाळासाठी पुनर्वसन करावे लागेल. या काळात त्यांना आहारतज्ज्ञांच्या देखरेखीखाली पौष्टिक आहाराचे पालन करावे लागेल. फिटनेस ट्रेनरच्या देखरेखीखाली नियमित व्यायाम करावा लागेल, जेणेकरून शरीर पूर्वीसारखेच लवचिक राहील. सुनीता विल्यम्स यांची 1998मध्ये नासाने अंतराळवीर म्हणून निवड केली होती. यानंतर त्या 2006 आणि 2012मध्ये दोन आंतरराष्ट्रीय मोहिमांच्या सदस्य होत्या. तर 61 वर्षीय विल्मोर यांनी दोन मोहिमांअंतर्गत 178 दिवस अंतराळात घालवले आहेत. माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.